श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्याला एक विनंती आहे, जर आपल्याला श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलवरची माहिती आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, सर्वांना विनंती आहे. आणि आज आपण नुकतंच भाद्रमत भाद्रपद महिन्यातील चतुर्दशी या दिवशी पार्थिव गणेश पूजन आपण करत असतो. तर या दिवसापासून आपण कुठलं व्रत केलं पाहिजे, तर आपण आजचा व्हिडिओ हा जो आहे हा संतती प्राप्तीसाठी गणेशाची कुठल्या प्रकारे आपण उपासना केली पाहिजे या संदर्भात बनवणार आहोत. तर गणपती बसल्यानंतर, गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर विविध व्रत, गौरी गणपती, अनंत चतुर्दशी असे अनेक व्रत या दहा दिवसामध्ये येत असतात. परंतु परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने, आपल्या गुरूंच्या कृपाआशीर्वादाने आणि आपल्या लाडक्या गणरायांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आपले जे प्रश्न आहेत ते मार्गी लागावे आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा यासाठी आपण कुठल्या प्रकारची सेवा संतती प्राप्तीसाठी केली पाहिजे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वांच्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि आपण विविध प्रकारचे स्तोत्र, मंत्र, अथर्व शीर्ष आणि गणपतीची आरती करून गणपतीची सेवा आपल्या घरामध्ये रुजू करत असतो. तर याला पार्थिव गणेश पूजन असं आपण म्हणत असतो. तर आपण बघूयात की ज्या जोडप्यांना म्हणजे संतती नाही आहे किंवा विवाह होऊन खूप दिवस झाले आणि संतती प्राप्तीचा योग नाही येत आणि त्यांना संतती प्राप्तीसाठी खूप दवाखाने करून किंवा खूप उपाययोजना करून त्यांना संतती होत नाही, अशांनी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या कृपाआशीर्वाद या दोन हजार चोवीसमध्ये अशा अतोनात अमृत योगावर दहा दिवस कुठल्या प्रकारचे स्तोत्र मंत्र म्हटले पाहिजे आणि कुठल्या मंत्राची आपण जर माळ केली किंवा कुठलं स्तोत्र म्हटलं तर आपल्याला निश्चितच शंभर टक्के एकशे एक टक्का आपल्याला फरक मिळेल. कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे आणि गणपती बाप्पा ही सर्व मंगल म्हणजे सर्व संकटनाशन विघ्नहर्ता ही देवता आहे. तुमच्या मार्गामध्ये आलेले सर्व जे विघ्न आहे हे गणपती बाप्पा हरत असतो आणि आपले जे विघ्न दूर करून आपलं जे कर्म आहे आणि आपलं जे इच्छित कार्य आहे ते पूर्ण करत असतो. त्यासाठी आपण गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून ही सेवा आपण वर्षभरात करत असतो. तर त्यासाठी एक अमूल्य असा एक मंत्र आहे आणि एक स्तोत्र आहे, जे स्तोत्र आहे ते स्तोत्र जर तुम्ही नित्य नियमाने अकरा पाठ तुपाचा निरांजन लावून आणि सुगंधित अगरबत्ती किंवा धूपबत्ती श्री गणेशासमोर लावून आसनास्थ बसून जर तो मंत्राचा जर आपण पाठ केला तर आपल्याला निश्चितच वर्षभरात एकशे एक टक्का त्या मंत्राच्या प्रभावानं संतती प्राप्तीचं सुख प्राप्त होतो. कारण हे जी गोष्ट आहे हे मी तुम्हाला स्वतः सांगत नाही, तर ही शास्त्रशुद्ध गोष्ट आहे आणि याला शास्त्रमान्य कुठलेही स्तोत्र मंत्र जे असतात त्याचा खूप मोठा प्रभाव असतो. याचं महत्त्व सांगणं व्हिडिओच्या माध्यमातून असं अगणित महत्त्व आहे की त्याचं महत्त्व जर संपलं समजलं नाही तर आपण तो मंत्र म्हणून त्याचा उपयोग नाही. पहिल्यांदा आपण त्याचा त्या मंत्राचा त्या स्तोत्राचा भावार्थ आपण कडून घेऊया की त्या मंत्रामध्ये भगवती पार्वतीने त्या गणेशाला आवाहन केलेले होते आणि त्याचे स्तोत्र मंत्राचे पठण केले होते. भगवानी भगवान श्रीकृष्णाने सुद्धा जेव्हा गोप पावलामध्ये म्हणजे जे गाईचे पावलं असतात मातीमध्ये उमटलेले त्याच्यामध्ये पाणी भरलेलं होतं आणि त्यामध्ये कृष्णाचं दर्शन चंद्राचं दर्शन त्यांना झालं आणि सम्यंतक मणी चोरण्याचा खोटा आड त्यांच्यावर जेव्हा आला तेव्हा त्या सुटकेपासून सुद्धा अनंत चतुर्दशी व्रत आणि संकष्ट चतुर्दशी व्रत आणि पार्थिव गणेश चतुर्दशी व्रत म्हणजे भाद्रपद महिन्यात महिन्यातलं हे त्या यशोदावासियांनी केलं आणि गणपती कृष्ण सॉरी बाळकृष्ण हे जे जांबुवंतासोबत युद्ध करून सम्यंतक मणी आंदन घेऊन जांबुवंतीसोबत लग्न करून आपल्या घराकडे परत आले. या व्रताचं खूप असं अगणित महत्त्व आहे आणि या दहा दिवसामध्ये गणेश तत्व हे पृथ्वीवर अतोनात हजार सहस्त्रपटीने प्रभावित असतं आणि यामध्ये आपल्याला आपले इच्छित कार्य पूर्ण करण्यासाठी विविध स्तोत्र मंत्राचा उपाय आपण करत असतो. तर यामधील हे जे स्तोत्र आहे हे स्तोत्र अतिशय लाभदायक आणि संतती प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडे आपल्याला वाचता येत नसेल संस्कृतमध्ये तर आपण अगदी यूट्यूबच्या माध्यमातून ते लावलं तरी चालेल आणि त्याचं महत्त्व खूप अगणित आहे. कारण लग्नानंतर नवीन जोडप्यावर एक सुंदर आणि निरोगी मुलाला जन्म देण्याची अशी मोठी जबाबदारी असते. अनेक वेळा कोणत्या ना कोणत्या समस्येमुळे नवविवाहित जोडप्याला अपत्य प्राप्तीचे सुख मिळत नाही, मग त्या कुटुंबातही अनेक प्रकारच्या सर्म समस्या निर्माण होऊ लागतात. या समस्येपासून मुक्ती मिळण्यासाठी भाद्रपद किंवा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील श्री गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर या सिद्ध गणेश जर यंत्र तुम्हाला मिळत असेल कुठं तर त्या यंत्राची स्थापना करून कुशा किंवा लोकरीच्या जेव्हा किंवा साध्या आसनावर आपण जर बसलो आणि गणेशाची प्रतिमा किंवा गणेशाच्या मूर्तीवर आपण अभिषेक केला या मंत्राचा स्तोत्राचा आणि त्याचं तीर्थ नवदाम्पत्यांनी घेतलं तर त्यांना निश्चितच संतती प्राप्ती आणि बुद्धिमान अशा मुलाला जन्म ते देतात. कारण त्याचं त्या मंत्राचं प्रभावच एवढा आहे की साक्षात पार्वती माता, यशोदा मैया आणि सर्व देवी देवतां, लक्ष्मी माता, सर्व देवी देवतांनी त्या स्तोत्राचं स्तवन केलेलं आहे. आणि निर्विघ्नतेसाठी सर्वात आधी गणेशाचंच पूजन केलं जातं. तर मग आपण या महिन्याच्या आपण या गणपतीच्या भाद्रपद उत्सवापासून दहा दिवस या व्रताला सुरुवात करावी. आणि त्या गणप त्या स्तोत्राचं नाव आहे संतान गणपती स्तोत्र. हे स्तोत्र गणाच्या स्वामी पूर्ण पूर्णता आणि बुद्धीने संपन्न हे देवाला अर्पण म्हणजे श्री गणेशाला अर्पण केलेलं आहे. आणि गुरु दयारा गुरुवे गोप्तरे गुया सीता ते गेप्या गोपी तशेषा भुवने चिदात्मने, भवि विश्वासाठी, मुळासाठी, भविष्यासाठी, विश्वाच्या निर्मितीसाठी तुला हे स्तोत्र अर्पण केलेलं आहे. एवढं महत्त्व भक्ती आणि श्रद्धेने या स्तोत्राचे जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला निश्चितच सर्वगुण संपन्न संतान संतती प्राप्तीसाठी मदत होईल. संतान स्तोत्र आहे ते संतान गणपती स्तोत्र, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दे देईल आणि त्याचे स्क्रीनशॉट काढून तुम्ही सुद्धा अकरा आवर्तन न चुकता तुपाचं निरांजन लावून आणि गुड खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या गणपतीच्या समोर दाखवून त्याचं तुम्ही व्रत दहा दिवस करा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात तुम्ही सांगा. कारण अतिशय महत्त्वाचं हे स्तोत्र आहे आणि एक मंत्रसुद्धा आहे. तो मंत्र एवढा प्रभावी मंत्र आहे की त्याने सर्व संकटे दूर होऊन आपले इच्छित जे कार्य आहे ते कार्य आपण पूर्ण करू शकतो. कारण तो मंत्र एवढा प्रभावी आहे. त्या मंत्राचं मंत्र मी उच्चारून तुम्हाला एकदा दाखवत आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. कृपा करा नाही आहे, कृपा करा आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आणि याचबरोबर ओम गं गणपतये नमः या दोन मंत्राच्या आपण अकरा अकरा माडी या दहा दिवसामध्ये घ्यायच्या आहेत. आणि या संतान गोप संतान गणपती जो स्तोत्र आहे त्या स्तोत्राचं तुम्ही पठण अकरा वेळा आवर्तन करायचे आहेत आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे की बाप्पा माझ्या घरात संतती सुख द्या देण्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. आणि निश्चितच वर्षभरात तुम्हाला त्याचा काय रिझल्ट येतो तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. आणि हे स्तोत्र अतिशय लाभदायक आहे आणि सर्वांची इच्छा बाप्पा पूर पूर्ण करोत यासाठी बाप्पांचरणी आणि स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.